कोणत्याही शेतकऱ्याच्या घरी गेल्यावर कधी उपाशी पोटी जाऊन देत नाही, म्हणून आम्ही त्याला मस्त पोहे दिले जेवणासारखे. तर मित्रांनो अशा प्रकारे कोंबड्या दिवशी कापूनच खातो. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Abhishek pisal deshmukh. मित्रांनो पहिल्यानंतर खूप खूप धन्यवाद तुमचं, कारण की तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला खूप भारी सपोर्ट केला आहे. मागच्या ब्लॉग्सपेक्षा आत्ताच्या ह्या ब्लॉगला, दोन्ही ब्लॉगला खूप भारी व्ह्यूज गेले ते, आणि इंस्टाग्रामला पण तुम्ही एवढं सपोर्ट केला की आता प्रत्येक व्हिडिओ ट्रेंडिंगला चालली आहे. तुमचा असाच सपोर्ट कायम राहू द्या. नक्कीच मी तुमच्यासाठी अजून काहीतरी भन्नाट ब्लॉग घेऊन येतोय. आणि मित्रांनो तुम्ही एवढा भारी मला सपोर्ट केला आहे, त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा त्या गँगला जागा केला आणि परत म्हटलं परत आपल्याला एक ब्लॉग करायचा एकदम छान असा छान लोकेशनवरती. तर मी पुन्हा एकदा एका छान लोकेशनवरती गेलो होतो आपल्या गँगसोबत, जे तुम्हाला गँग माहितीच आता ज्या दोन ब्लॉगमध्ये आपल्या उत्सव आहे, शंतनू आहे आणि एन टी आर आहे, यांच्यासोबत मी ब्लॉग केला होता. पण त्याच्या आधी जे आत्ता आम्ही एका लोकेशनवरती गेलो होतो, बाहेर लोकेशनवरती गेलो होतो, त्याच्या आधी मी माझ्या गावातला जरा थोडंसं जी काय काय ठिकाणं आहेत ती ठिकाणं मी नूतनला दाखवली. आणि तेच तोच हा व्लॉग आत्ताचा आहे की जो आमच्या गावातले जी काही मेन ठिकाणं आहेत, म्हणजे मंदिर असेल किंवा आणि काही ठिकाणं असतील, ते मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवले. आणि अजून एक भारी किस्सा काढला या ब्लॉगमध्ये, तर तुम्हाला बघायचा असेल तर पूर्ण ब्लॉग तुम्हाला बघायला लागेल. तर चला तर मग तुमचा आणि माझा जास्त न वेळ घालवता आपल्या ह्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो अशा प्रकारे मस्तपैकी नूतन आमच्या घरी आले आणि तुम्हाला तर माहितीच असते शेतकऱ्याच्या घरी गे कोणत्याही शेतकऱ्याच्या घरी गेल्यावर कधी उपाशी पोटी जाऊन देत नाही, म्हणून आम्ही त्याला मस्तपैकी पोहे दिले जेवणासारखे. तिने पण नाही म्हणता नाही, मस्तपैकी ओढलं चांगलं
प्लीज, ये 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 अच्छा नहीं।
एकदम ओकेमध्ये, आणि त्यात बरोबर भरून चहा गच चहा आलाय. अरे अरे घे ना घे ना चहा, असा हात मागं का घेतला? तर काय म्हणशील, मस्त ओके मध्ये चांगलं झालंय. आता आपल्याला जायचं अजून किती वाजले? साडे दहा.
मस्तपैकी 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 काय तू केलेस?
मला करायचं पण मी केलं नाही.
हा, मग करून दिल्यावर बोलायचं.
अच्छा, ठीक है।
ठीक आहे ना मग,
केलंय सगळं मम्मीने तुझ्या.
ठीक आहे ना मग छोडू दे.
शानपणा करतोयस
ठीक आहे असू द्या जर आता हे जर
आता का? आता नाही, आता कुठं बोलायचंय? थांब ना, अरे थांब ना. घ्यायला पण उशिरा, मी मुंबईवरून आली वेळेवर, तू घ्यायला पण उशिरा आला. आणि तर पाहुणचार केला म्हणून शानपणा करतोय. स्वतःने तर पाहुणचार नाही केला, बहिणीने केला, आईने केला.
मग हे दिले की तुला, ओके घे का काय काय
खा तूच, नको मला. सकाळ सकाळी आणून दिलंय खायला.
मग कधी खाणार?
सकाळ सकाळी काय खात माणूस?
आता बाहेर गेलं तर सकाळीच वाटते की मग जरी आता काय आबाळ बिबाळ आलंय मस्त एकदम.
मग तेच म्हणते, सकाळी माणूस काय खात?
मी काय बी खातो, मला येईल ते, कारण की मी खातो म्हणजे जेवतो डायरेक्ट.
हा, मग जेवण ते खायचं ना घरातलं.
मग हे काय जेवणच झालं की माझं.
खात नाही का? मी बाहेर खाऊन खाऊन कंटाळले.
मी तर ही आता ही तू आहेस म्हणून, नाही तर मी ही कुस करून खाल्लं असतं.
कालवणामध्ये
मस्त घालून कुस करून घाललं असतं. हा चेस करा चेस. हो हो कॅमेरात कुठं. तर मित्रांनो अशा प्रकारे कोंबड्या दिवशी कापूनच खातो.
व्हेज आहेस ना?
हा व्हेज हा व्हेज म्हणून जरा शांत बसतो आता खाल्ला असता का आपण.
व्हेज आहेस ना?
तर अशा प्रकारे मस्तपैकी नूतन आमच्या घरी आले, मस्तपैकी पाहुणचार केला. तर पहिल्यापासून जरा वेगळं घेऊ का काहीतरी?
मस्तपैकी मस्तपैकी काय आहे? सारखं मस्तपैकी मस्तपैकी मस्तपैकी, अरे काहीतरी चांगलं बोल ना.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
आता आम्ही जाणार आहेत काही दिवसातच. जरा आता पहिल्यापासून जरा सुरू करायचं होतं ब्लॉग, पण काय आलं हिला बघितल्यावर जरा विसरलो मी ब्लॉग करायचं म्हणजे शूट करायचं विसरलो जरा.
काही दिवसात
आणि बघतो दिवशी थांबा. विकाय विकायचा कोंबडा पाहिजे असेल तर मला सांगा, लगेच खाली कमेंट करा. आणि आता जरा मस्तपैकी जरा बाहेर जाऊन येतो, फिरून येतो मस्तपैकी ओझर्डे गाव, म्हणजे छानपैकी ओझर्डे गाव तिला दाखवतो आमचं कसं आहे ओझर्डे गाव. आणि जाऊ द्या, इथं जर थांबवलं तर ते लय बोंबलेल. चला.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या नवीन अशा व्लॉग मध्ये आणि व्लॉगची सुरुवात करत आहेत मी.
स्वागत तो करो हमारा।
हा
तर तुम्ही म्हणत असाल ही तर आयडिया अभिची आहे, मग इथे नूतन काय करते?
बरोबर.
तर नूतन आले व्लॉग बनवायला.
कुठून?
कुठे? मुंबईवरून डायरेक्ट साताऱ्याला, थेट satara.
गाव कुठले? हे गाव कुठले?
आणि हे गाव आहे ओझर्डे, बरोबर बोलली ना?
हा तालुका तालुका
तालुका आहे माहित नाही, wai, आणि जिल्हा आहे satara.
wai तालुका, satara. तर अशा प्रकारे हा तर
चला तर ऐकूया माझ्या शब्दांमध्ये, माझ्या आवाजामध्ये आपल्या गाईची कथा,
वा वा वा, कंटिन्यू कंटिन्यू.
आपल्या गाईची कथा.
चला गायची गाथा. वा मित्रांनो अशा प्रकारे मस्तपैकी आता आम्ही नूतनला आमची गुरु दाखवतो सगळी गाय म्हशी सगळी सग
सगळ्यात मोठा रेडा. अच्छा लगा मुझे.
हे असू दे आता, काय इच्छा नाही.
कोंबडा
कोंबडा माग बोलायचं का तुला काय? थांब जरा कळेल ते काय बोलतो ते, काय बोलतो ते कळेल.
तो शांत बसलाय सध्या शांत. तर ही मला अशी काही अशी गाई वाटत आहे.
हा
अगे डायरेक्ट असंच केलं.
हा पुढे चला पुढे चला.
पुढे असत ते.
हा
इकडे मस्त झोप सध्या
लेकिन एक सेकंड.
शांततेत बसलेली आहे. इथं दुसरी म्हस आहे आणि हा आहे कोंबडा,
कोंबडा
हा आहे कोंबडा.
हा
आणि तिकडं काय आहे? थांब साईड नाही बाबा, साईड, अरे साईड की.
वाघाला भिडाय हिंमत लागती, कोल्या कुत्र्यांचं काम नाही.
माझे कपडे का? म्हणजे तुला म्हणजे तुला हे माहित होत.
तर कसं वाटलं कोंबड्याला भेटून आमच्या? कसं वाटलं कोंबड्याला भेटून आमच्या? कोंबड्याला भेटून कसं वाटलं?
शांत पण बसत नाही, अंगावर पण येतो. कसला आगाव आहे. संस्कार नाही दिलेत का अभि?
नाही अय, आता हे माझ्याकडे येतो बघतो तू मग आता पाच
कपडे बघ माझे खराब झाले का नाही.
जरा पाणी तुम्ही देऊ शकता जरा
अशा प्रकारे आब्यासारखा ह्यांचा कोंबडा पण तसाच आहे.
मारतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय माग आहे मस आणि पुढे पण आहे मस.
अबे साले.
<laughs> जेव्हा दोन म्हशी एका फ्रेम मध्ये येतात तेव्हा.
ऐक ना, माईक माझ्याकडे आहे, जोक बंद.
ठीक, ओके चला.
चला.
आयला ते परत आला तिकडं.
अरे परत आला रे हा. तर आता आम्ही आलोय पेट्रोल टाकायला. गाडी टाकी फुल करायची गाडीची. आम्ही गाडीवरती जाणार आहे कुठेतरी.
कुठं जाणार?
कुठे जाणार आहे ते नाही सांगायचं.
नाही सांगायचं, कुठे गेलं सांगा.
जेव्हा आम्ही जाऊ तेव्हा तुम्ही बघा. तर आता आपण ओझर्डे हा तर आता आपण ओझर्डे मधील एक मंदिर आहे सोनेश्वर म्हणून तीर्थक्षेत्र आहे, तिथे आपण आलेलो आहोत.
हा
आणि महादेवाचं मंदिर आहे. आणि आता आपण तिथे आत जाणार आहोत आणि बघणार, दर्शन बिर्शन घेणार आहे देवाचं.
दर्शन
जरा देवा जरा कृपा दृष्टी राहू दे आमच्यावरती, पाऊस बिऊस पडू नको.
पाऊस बिऊस पडून मस्त पाऊस.
आज दिवसभर मस्त व्लॉग शूट होऊ दे, मस्त पैकी फिरू दे आम्हाला, हेच कृपा करतो आम्ही तुमचे. धन्यवाद. ब्लॉग बंद करा.
चला आज जाऊया, आज जाऊया.
चला चला, फॉलो मी फॉलो मी.
कसं वाटतंय तुम्हाला हे नेचर इथलं? फॉलोइंग. तर मित्रांनो अशा प्रकारे आता मस्तपैकी सोनेश्वरला आम्ही सांगितलं.
मस्तपैकी मस्तपैकी बोलला ना तू बघत.
सॉरी सॉरी छानपैकी आता आम्ही आता मग जरा वेगळा वर्ड घेतला. आता छानपैकी आम्ही आलोय सोनेश्वरला. माझ्या गावातलं हे तीर्थक्षेत्र सोनेश्वर आहे, हे खूप प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र आहे. आणि पलीकडेच आपल्या इथं बावधन वगैरे कडेगाव इथे गाव आहे, तेच नूतनला आपण दाखवायला आलोय. आणि इथलं जी काय काय शूट झालंय ते पण आपण नूतनला दाखवू. इथंच आपल्या छावा तिथं बरं शूट झालंय इथं पण. आणि जे मागं वडाचं झाड दिसतं तुम्हाला, ते तुम्ही ब्लॉग बघितला असेल छावा, नसेल बघायला तर मी खाली लिंक देतो, लिंक जाऊन लगेच बघा.
हा
थोडंसं
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
बघ म्हणून नाही का नाही, जाऊ दे आता काय बोलू शकत नाही.
म्हणून मी लई येड्यावानी करते.
ती ती म्हणून मी लई येड्यावानी करती.
बघ आता काय आता मला हे नी माग तुम्ही बघू शकता इथं.
एवढं सगळं बोलतोय आणि माईक माझा खाली. अच्छा लगा ना?
नाही आवाज पकडला असेल मला वाटते का नाही पकडला असेल.
काय पकडलं असेल.
मस्त पैकी आभाळ पण साफ झालंय एकदम, सूर्य बिर्य आलाय.
कॅमेरा कॅमेरामध्ये कॅप्चर होत आहे आपले जे फालतूगिरी चाललेली आहे, पण ही फालतूगिरी नाहीये.
हा
जे तुम्ही समजत असाल की ही फालतूगिरी
अरे कहना क्या चाहते हो?
यांची पण ही फालतूगिरी नसून आमचा ब्लॉग शूट होत आहे, तुम्हीही बघू शकता.
कुणाला सांगताय? वाघाला सांगताय का?
अरे तिथं कॅमेरा आहे.
हा, कॅमेरा.
वाह दीदी वाह दीदी.
नहीं नहीं.
दीदी वाह दीदी.
कॅमेरा सांगता म्हणजे बघा हाय, बघा, काय कुठे कॅमेरा बघू, इकडे तिकडे बघू. तर आता जा-
आपण जाऊया का आतमध्ये? तुझी Interest, तुझी पब्लिक असली तरी त्यांना तुझे शब्द ऐकण्यात इंटरेस्ट नाहीये, तुझे तुझं बोलणं ऐकण्यात इंटरेस्ट नाही, त्यांना माझ्याशी बोलण्यात इंटरेस्ट आहे, माझं ऐकण्यात इंटरेस्ट आहे.
yes. हम्म, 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 हम्म.
सो
गजब बेइज्जती है.
तुझ्या तोंडावरती कुलूप, फक्त तू रिॲक्शन दे, माझे डायलॉग तुझे रिॲक्शन.
ओके.
फुटेज जास्त मिळेल तुला रिॲक्शन वरती.
हा. रिएक्शन.
पण जे वाक्य आहे त्याचं रिॲक्शन दे. मी वाक्य एक बोलेल आणि तुझं रिॲक्शन दुसरं असेल, हे चालणार नाही.
वाक्य बोला की मग एखादे.
अं?
वाक्य बोला की.
मग हे जे मी बोलते ते काही शब्द आहेत?
हा, रिएक्शन आहे का?
मनुष्य लग रहे हो, मत करो, रहने दो रहने दो, बहुत बुरे लग रहे हो. तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया.
ते- बस एवढी रिएक्शन बस करायची.
तुमरे बिन हमरा कौन नहीं. अभी अभी यही था किधर गया जी, बड़ी अखियों से जाने का. आपलं मस्तपैकी दर्शन झालेलं आहे.
मस्तपैकी मस्तपैकी
मी आता बोलले, आपलं छान असं दर्शन झालेलं आहे. तिकडे कुठलं मंदिर आहे रे? तिथे पण महादेवाचीच पिंड आहे का? आणि हे वडाचं झाड खूपच भव्य भव्य आहे असं नाही वाटत आहे का तुला?
तिथे जे शूटिंग झाले ना ते
मग मला मला एक प्रश्न आहे, अं, ह्या वडाच्या झाडावर अं, भूत आहेत का?
रात्री येऊन बघायला दोन वाजता.
कारण की लोक म्हणतात ना की वडाच्या झाडावरती अं, चुडेल असतात, चुडेल.
रात्री दोन वाजता येऊन बघ.
दोन वाजता का? बारा वाजता नंतर दिसतात ना.
हा, बार बार नंतर ये, नंतर नाही कोण दिसलं तर तुलाच बा- माती बँक कोण.
आम्ही तर विचार करते, सपोज कोण नसेल इथे तर मी अख्खी जागा हडपू शकते. कशी विचार?
कशी?
रात्रीच्या हा येणार व्हाईट साडी नेसून.
माणसं आमच्यातली नाही, मारतात माणसं.
हा का?
मारतात हा.
अं, आ एक दोनदा मार खायचा आणि नंतर तिसऱ्यांदा त्यांना मारायचं.
उलट लटका लागला असेल.
हा, मग लटकणार ना मी. पाय हे बघ, ते फांदे आहेत का नाही, त्या फांद्यांना माझे पाय लटकवणार आणि केस मोकळे सोडणार आणि अशी उलटी लटकणार आणि हात असे खाली सोडणार आणि नख, नेल एक्सटेन्शन असतं बघ, माहित का? नख भेटतात ते, नख मोठे मोठे लावणार आणि त्याला ना असं असे मध्ये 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 डवचे मारणार.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
हे बघ, इकडं बघ की.
तर काय खायला आणलं नाही तर दिला.
काय करायचं, जाऊ दे. मध्ये मध्ये डवचे मारणार आणि असे असे करणार आणि ना कोण आलंच जवळ तर त्याला
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
मारणार नका. अगो माझ्या सोन्या.
मग चला, खूप झालं तुमचं आता हे. आता आपण खाली जाऊया. खाली लय भारी दिसतं. चला खाली जाऊ.
चला.
चला.
एवढं भारी नेचर आहे ना, काय सांगू तुम्हाला. म्हणजे एवढं छान वाटतंय ना, असं वाटतंय इथेच राहायला पाहिजे होते मी. रोज आले असते. ए, रोज आले असते मी रोज. नदी दाखव ना, नदी. पाणी पाणी कसं वाहतंय बघ ना. अरे दाखव की.
दाखवली की झिरो पॉईंट फाय मध्ये सगळं दिसतंय.
पण काय भारी यार, काय भारी व्ह्यू आहे.
मागं ते, मागं.
तो डोंगर तुमचा आहे का?
हा?
तुमचा आहे का तो डोंगर?
आमचा नाही.
मला वाटलं तुमचं आहे.
वैराटगड आहे तो, वैराटगड.
वैराटगड का? आपण ना गड सर करायला जाऊया.
नक्कीच नक्की. तुम्ही मित्रांनो कमेंट करा.
हा, तुम्ही खरंच मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला कुठल्या लोकेशन वरती आम्ही फिरायला गेलेला आवडेल. आणि मोस्टली आमचं असं प्लॅन आहे, आमचं असं म्हणणं आहे की satara satara जो आहे तर साताऱ्यामधले तुम्हाला सगळे ठिकाण तुम्हाला दाखवायचे आहेत. मग ते गड असू द्या, अं, पर्यटन स्थळ असू द्या किंवा अं, जुने जुने असे जुने जुने मंदिर असू द्या, ते तुम्हाला दाखवायचे. मग तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला काय बघायला जास्त आवडेल, पर्यटन स्थळ आवडतील, मंदिर आवडतील का तुम्हाला आपल्या महाराजांचे गड बघायला आवडतील? कारण की माझी तर खूप इच्छा आहे की साताऱ्यामध्ये आता जेवढे गड आहेत ते तरी सर करायचे. गड मग अजून फक्त साताऱ्यातले दोन तीनच गड अं, गेले मी. अं, अजिंक्य तारा एक आणि सज्जनगड, हा दोनच गड चढले. तर माझी इच्छा अशी आहे की असं असं जे बघतो ना आपण बघ, असे वरती असतात त्या, हा उंच उंच गड डोंगरावरून सर करून सर करून असं जायचंय मला, ट्रेकिंग करायचे. सो तुम्ही सांगा प्लीज की तुम्हाला आवडेल का आम्ही असं गड सर केलेले?
नक्कीच नक्कीच कमेंट करा, कमेंट करा. वा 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 वा. तर मस्तपैकी चाललोय आम्ही निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि जे मड भाऊचं तो नको जाऊचं तुम्हाला.
ए चुप. खरं म्हणजे ना satara ना satara satara हा स्वर्ग आहे, स्वर्ग. जो कोणी आला नसेल ना तो खूप अं, म्हणजे असं मी वाईट नाही बोलत आहे, मी साताऱ्याचीच आहे, पण अं, माझं जास्त येणं होत नव्हतं. पण आता मी हे जे बघते ना वातावरण, बापरे वाव.
नाही
मी अं, इथे मला म्हंटले ना राहा, अं, म्हणजे तुला काहीच नाही मिळणार, तरी मी राहील खुशी खुशी. मला फक्त एक घर द्या.
त्यासाठी ओ- ओझरडेगावची सून बनायला लागेल, अं, देशमुखांची सून बनायला लागेल.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज.
कोण देशमुख?
आम्ही अभिषेक.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता ओझर्डे गावातल्या मी माझ्या गावातल्या अं, ग्रामदैवत अं, च्या इथं आलो. पद्मावती माता हे मंदिर आहे आपलं. गावाला जाऊन बघूया चला मस्तपैकी कसं एकदम विषय हा. चला छानपैकी दर्शन घेऊया आणि नूतनला घेऊन आलोय दर्शन घ्यायला. चला दर्शन घेऊ आता.
कुठे आलात तुम्ही आता?
अं, इथे ओझर्डे गावाचं ग्रामदैवत आहे, अं, तिथे आलोय आम्ही. देवीचं मंदिर आहे ना? हा.
पद्मावती मातेचं मंदिर.
पद्मावती मातेचं मंदिर आहे, तिथे जाऊन दर्शन घेतलंय आणि आता बाहेर आलोय. आता आमचा असा विचार आहे की आता पुढचे प्रवासाला सुरुवात करणार आहोत आणि पुढे कुठे जाणार आहात हे तुम्हाला समजेल, त्याच्यासाठी तुम्हाला ब्लॉगच्या शेवटपर्यंत बघावे लागेल. सो इथेच थांबा, कुठेही जाऊ नका. आम्ही येत आहोत नवीन लोकेशन वरती, सुंदर अशा वातावरणात.
वा वा वा, परत एकदा कसं?
सुंदर अशा वातावरणात, सुंदर अशा
सौ रुपये द्या. हम्म कडक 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 लय भारी भारी.
दीडशे रुपयामध्ये मला परवडणार नाही. तुमचं बजेट कमी आहे हो.
मोठी.
ते जरा नाही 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 आता पण नाही नाही, हजार रुपये देतो.
दुसरा आर्टिस्ट शोधा. दुसरा आर्टिस्ट शोधा. <laughs> ठीक आहे. तर अशा प्रकारे आम्ही अभिषेकच्या अभिषेकचं हे रान आहे का तुमचं?
हे आमची रान आहे.
अभिषेकचं गाव मी फिरत आहे, अभिषेक मला त्याचं गाव फिरवत आहे.
इकडे आपलं रान इकडे वावर आहे आपल्याकडे.
आणि हे वाव, काय माती आहे तुमच्याकडं.
मग
बघा रस्ता बघा, स्ट्रगल. मला फक्त एकाच गोष्टीची भीती आहे की ह्याने मला पाडू नये.
कसले?
आधीच त्या कोंबडी अंगावर आली, त्याच्यामुळे माझे कपडे पूर्ण खराब झाले, पॅन्ट पूर्ण तिने चिखलात मळवले. आणि ह्याच्यामध्ये ह्या असल्या चिखलामध्ये सपोज आभ्यानी मला पाडलं बिडलं मग मग आभ्यासोबत कुठ नाही कुठे येणारच नाही.
मग काय टेन्शन नाही आंघोळ. काळ्या मातीत मातीत.
म्हणजे मला बोलत होता तुला गाडी चालवता येत नाही, माझी मस्करी उडत होता. मग त्याची मी घेईल, त्यांनी फक्त मला पाडू द्याच.
हा बरोबर. हो.
Oh my God, this is डबका,
This is this is
मोठा डबका. इन डबक्यात आम्ही गेलो.
नक्कीच गेलो होतो आम्ही.
आता डबक्या पावलाने डबक्यात गेलेलो आणि आता डबक्यातून बाहेर आलो, डबक्या डबक्या डबक्या
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
डबक्या पावलांनी. आणि आता सगळा चिखल उडत आहे.
झाली कंबर.
अगे गे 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 गे, बघा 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 बघा, शी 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 शी,
हे सगळं आपलं आहे, आपलं काय येतं मला गावाचं
वा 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 वा. पोरी अशा बघत होत्या आपल्याकडं,
असं बघत बघत
ते म्हणत होते अरे यांचं काय चाललंय नक्की गावाला. म्हणजे असं व्हिडिओ व्हिडिओ बनवायला ना जरा लोकांना आश्चर्य वाटतं, जरा वेगळंच काहीतरी वेगळं वाटतं की हा हे काहीतरी वेगळं आहे म्हणून असे लोक बघत असतात.
वेगळं वाटतं जरा.
मग आम्ही पण बघून हसतो, आम्ही पण निर्लज्ज आहे.
बघून असते.
एवढा डेंजर रस्ता आहे, त्याच्यातून अं, जातोय तरी आम्ही खरं, पण सपोज गाडी कुठं अडकलं बिडकली चिखलामध्ये तर खूप घाण हालत होणार आहे आमचं. इथंच ब्लॉग संपणार आहे असं वाटायला लागलंय. आणि अं, आम्ही म्हणत होता की जाऊ दे, चल जाऊया माघारी, कशाला बघायचे तुला कॅनल, नंतर पुढच्या वेळेस दाखवतो. पण नाही, अभी तो आहे तो अभी दिखाना ही पडा पडा.
नाम बनतंय, नाम बनतंय रिक्त. आता असा टाइम पडतो
रिस्क के आगे इश्क है, रिस्क है तर इश्क है.
त्यांना म्हण की परत कधी भेटेल बघायला.
हा, तुम्हाला पण ही अशी मज्जा कधी बघायला भेटल.
आता वेळ आहे म्हणून, वेळ आहे म्हणून आम्ही आलोय इथं.
वेळ आहे आता, सो आम्ही वेळेचा वापर करून कॅनल बघायला चाललोय. आईला रस्ताच काय संपेना रे आब्या.
शेवटचा रस्ता आहे, शेवटचा
ते ऊस लागवड केलेली आहे. काय पण म्हणा, हे ओझर्डे गाव अतिशय सुंदर आहे, अप्रतिम. हा, आणि कोण कोण satara जिल्ह्यातले आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा
आम्ही पण तुमच्या गावात येतो आता इकडे
आणि तुम्ही सांगा तुमचं गाव कोणतं आहे. आम्ही तुमचं गाव पण असंच दाखवू लोकांना.
मस्त फिरायला.
नाही हो, मस्तपैकी फिरायला येऊ, एक्सप्लोर करू तुमच्या गावाला, तुमच्या घरी येऊ. सो सांगा तुम्ही satara जिल्ह्यातले कोण कोण आहे.
I think कॅनलला पाणी
आणि हा म्हणतोय कॅनलला पाणी नसणार आहे, तर ह्याचं मुडकं असं मी चिरेल ना. एवढं लांब एवढं चिखले झाले, माझी पॅन्ट पूर्ण खराब झाली, माझा पाय खराब झालाय.
मला असं जरा थोडस हिंट वाटते की
अक्कल नाहीये. हिंडबिंड नाही तुला बघ, ब्लॉग ब्लॉग मध्येच मारणार मी तुला. अरे गाढवा आहे, त्याच्या पाण्यातनच घेतोयस रे. जाऊ दे, ताई मार खाणार आहे. आणि अशा प्रकारे आम्ही कॅनलला पोहोचलेलो आहोत. तुम्हाला दाखवू इच्छिते की इथे काय आहे. पाणीच नाही, काय फायदा एवढ्या चिखलामध्ये आणलेच कशाला, पाणीच नाही तर.
नाही, तसं मला थोडस वाटलं जरा पाणी असेल म्हणून, पण आता पाणी नाही, त्याला मी काय करायचं?
अरे पण अक्कल नाही, तुझं गाव आहे ना, तुला माहित नाही का तुझ्या गावाला पाणी आहे का नाही? एवढ्या चिखलामध्ये माझी पॅन्ट पूर्ण खराब झाली. गाढवा मूर्ख.
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड।
गावात चिखल चिखल भरले
झाला फंबल, नुसता फंबल, आयुष्यात नुसता फंबल होत असतो. ऍटलीस्ट ब्लॉग मध्ये तरी फंबल नको भाऊ.
चिखलात भरल्याशिवाय काय मजा नाही. गाव कसं पाहिजे, चिखलात भरलं, चिखलात रांग ही ही
अरे कहना क्या चाहते हो?
झालं पाहिजे.
मुद्दा काहीच नाही हं.
हं, काय सांगू राणी मला गाव सुटत ना, कसं सांगू राणी मला गाव जुनं, बंद तळ्यामध्ये माझं माव नाग अंग,
हे असलं असंच मध्ये मग सुरू होतो की काही जेव्हा सुचत नसतं ना की पुढे काय बोलावं, आपल्याकडे उत्तर नसतं ना, तेव्हा हे गाणं सुरू करतो.
बंद बंद तळ्यामंदी माझं माव नाग अंग, जीन्सच्या कपड्यामंदी दुनिया झाली कशी दंग.
गाढव कुठला. जीन्सचे कपडे, आता तू जीन्सची पॅन्ट घाल, तुला सांगते मी.
नाईट पॅन्ट घातली मी आता तर जीन्स.
आता घालशीलच की घरी गेल्यावर ना.
<laughs>
हा मारायचं नाही, लय आगाव आहे बाबा.
हा
लाडानी वाढली ना, आगाव आहे, आगाव आहे लय.
लाडानं वाढली लहानपणापासून.
नाही
ही नाही मारत.
नाही मारत.
चिव आहे चिव, नाव तिचं चिव आहे.
अरे ती पळती या असं वाटतंय.
गेली पळती नाही, तुला वैतागून गेली ती.
आत्ताच तर तिच्याकडे आलेले, काय पण काय बोलतोय.
ठीक आहे ना, माचड ते इशाला.
चिडत.
टाटा कर त्याला, टाटा कर, टाटा कर.
टाटा काय कसली जोरात अंगावर आलं. कसली कपडे पाळले ती हे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आत्ताचा हा ब्लॉग? आवडला असेलच ना? अहो मग लाईक करा की. मित्रांनो, एवढंच नव्हे तर पुढचे येणारे दोन पार्ट्स खूप भन्नाट आणि खूप खतरनाक असणार, कारण की वेगळ्या वेगळ्या लोकेशनवरती नूतन, मी, उत्सव आणि डी जे शंतनू आम्ही सगळे एकत्र गेलो होतो. लय भारी मज्जा गेली, मस्त एंटरटेनिंग ब्लॉग असणार आहे मित्रांनो. त्यासाठी पहिल्यांदा आपल्या तुम्हाला या ब्लॉगला सपोर्ट केला पाहिजे आणि मस्त की भरपूर लोकांना शेअर केला पाहिजे. आणि हो मित्रांनो, कमेंट पण करा नक्की आपला हा ब्लॉग कसा वाटला आणि अशाच भन्नाट व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच Abhishek pisal deshmukh या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you.